मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत स्वामी समर्थाचे 9 गुरुवार व्रत संपूर्ण माहिती, व्रताचे नियम, पूजा विधी, व्रतकथा. तुमच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्हाला स्वामी समर्थाच्या 9 गुरुवारांची माहिती द्या. तर त्या थोड्या 4-5 दिवस लेट झाली, दुसऱ्या कथा चालू होत्या, पण आता या गुरुवारपर्यंत म्हणजे तुम्हाला माहिती होऊन जाईल की माहिती काय काय आहे, नियम काय आहेत. कारण की स्वामी समर्थाचा खूप काही चमत्कार आहे आणि आपलं सोन्यासारखं आयुष्य होतं स्वामी समर्थांच्या नुसत्या नामस्मरणाने, जप करण्याने 11 माळी दररोज सकाळ संध्याकाळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करावा. याच्याने बी खूप आपल्या मनाला खूप छान वाटतं, घरात शांतता राहते, आपल्यालासुद्धा शांती वाटते. असा हा स्वामी समर्थाचा मंत्र अगदी चमत्कारिक मंत्र आहे. तारक मंत्राचा सुद्धा आपण गुरुवारी पठण करू शकता. तर या दिवशी आपण एक ग्लास पाणी घ्यावे. तारक मंत्राच्या पठण करण्याच्या वेळेस तो ग्लास आपल्या हातातच राहू द्यावे आणि ते तारक मंत्र संपल्यानंतर ते पाणी आपण आपल्या घरात सर्वांना प्यायला द्यायचे. ते पाणी एक अमृत समान आहे. तारक मंत्राचं पाणी हे अतिशय पॉवरफुल आणि चमत्कारिक आहे. त्याचा रिझल्टसुद्धा 7 दिवसातच दिसतो. असा हा तारक मंत्रसुद्धा अत्यंत चमत्कारिक स्तोत्र आहे. तर श्री स्वामी समर्थाचे भक्त 9 गुरुवारचे व्रत करत असतात. स्वामींचे हे 9 गुरुवारचे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा कामना पूर्ण होतात, तसेच जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाही अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी, कुटुंबात सुख समृद्धी नांदावी यासाठी भाविक गुरुवारचे व्रत करीत असतात. श्री स्वामी समर्थाचे 9 गुरुवारचे व्रत, या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करता येते. 9व्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करून व्रताला आरंभ करावा. पहिल्या गुरुवारी व्रतसंकल्प करावा. व्रतासाठी लागणारे साहित्य: हळद, कुंकू, अक्षदा, तुपाचा दिवा, कापसाची 2 वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्र, गूळ, खोबरे, तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानवं, हिना अत्तर, चंदन, विविध फुले, जास्वंद, चाफा, गुलाब, दुर्वा, बेल, एक जोडी तुळस, इतर फुले. पूजाविधी. व्रताला प्रारंभ करवायच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावावा. नित्याची देवपूजा करावी. घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून त्यावर नाणं आणि सुपारी नमस्कार करावा.
वडील मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करावा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षदा, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती रांगोळी काढावी. मध्ये स्वस्तिक काढून त्यावर चौरंग ठेवून केशरी, लाल अथवा पिवळे वस्त्र अंथरून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंध अक्षदा तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंध अक्षदा ठेवून त्यावर गणपती पूजनाकरता सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधित अगरबत्ती धूप लावावे. गुग्गळ जाळावा. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवावा. संकल्प कसा करावा? कोणता मंत्र म्हणावा? मम आत्मना श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम मम सकल कुटुंबिनां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्धार्थम पुत्र पौत्र संततिवृद्धी अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादि सकल ग्रह पीडा शांतार्थम एवं सकलम कामनासिद्धिद्वारा धर्मार्थम मोक्षफल प्राप्त्यर्थम श्री स्वामी समर्थ देवता पूजनम एवं व्रतकथा श्रवणच करिष्ये असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. गणपतीचे ध्यान करून ओम गम गणपते नमः, एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात असा मंत्र म्हणून गणपती पूजनाकरता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी अष्टगंध मिश्रित जल अर्पण करून सुपारीला चंदन लावावे. हळद कुंकू वाहून दुर्वा, लाल फूल, बेल, कापसाची 2 वस्त्रे, जानवे, अक्षदा अर्पण करून नमस्कार करावा. धूप दीप अगरबत्ती दाखवावी. तुपाचा दिवा ओवाळावा. गूळ खोबऱ्याचे नैवेद्य गणपतीला दाखवावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवावी. घंटेला हळद कुंकू अक्षदा गंध फूल अर्पण करून अगरबत्ती धूप दाखवावं. दीप ओवाळून घंटा वाजवावी. नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ पंचोपचार पूजा कशी करावी? ओम नमो श्री स्वामी समर्थाय आवाहनार्थे एवं आसनार्थे अक्षतानां समर्पयामि.
असे म्हणून स्वामीच्या मूर्तीला अक्षदा अर्पण कराव्यात. ओम नमो श्री स्वामी समर्थाय विलेपनार्थे चंदन अलंकारार्थ अक्षताना एवं सौभाग्यद्रव्यं हरिद्रां कुंकुमं समर्पयामि असे म्हणून मूर्तीला चंदन, हळद, कुंकू लावून अक्षदा अर्पण करून नमस्कार करावा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय यज्ञोपवीतम एवं वस्त्रं समर्पयामि असे म्हणत स्वामींना जानवे व भगवे वस्त्रे अर्पण करीत नमस्कार करावे. ओम नमो श्री समर्थाय ऋतुकालोद्भव पुष्पाणि एवं सुगंधिं द्रव्यं समर्पयामि असे म्हणून स्वामींना गुलाब, मोगरा, जास्वंद, छोनचाफा, सोनचाफा अशी फुले अर्पण करून हिना अत्तर लावून नमस्कार करावा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धूपदीप समर्पयामि असे म्हणून स्वामींना सुगंधित धूप दाखवून तुपाचा दिवा लावून नमस्कार करावा. ओम नमो स्वामी समर्थाय मुखवासार्थाय पूगी फलतांबूलम नारिकेल महाफलमेव महादक्षिणां समर्पयामि असे म्हणून विड्यावर, नारळावर आणि फळांवर पळीभर पाणी सोडावे. हळद, कुंकू, चंदन, फुले अर्पण करून दक्षिणेवर पाणी सोडून नमस्कार करावा. मग श्री स्वामी समर्थ अष्टोत्तर शतनामावली ऐकावी. स्वामींच्या पुढील प्रत्येक नामाबरोबर एक एक तुळशीपत्र मूर्तीला अर्पण करावे आणि अष्टोत्तर नामावली बोलून या श्रवण करून तुम्ही स्वामी समर्थाची पूजा पूर्ण करावी. स्वामी समर्थ अष्टोत्तर शतनामावली. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री महाविष्णुवे नमः. ओम विश्वपालकाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम विश्वमूर्ते नमः. ओम परमेश्वराय नमः. ओम कामधेनुरूपाय नमः. ओम दीनानाथाय नमः. ओम करुणासागराय नमः. ओम अवधूताय नमः. ओम भरतखंडनिवासिने नमः. ओम सुखधामवासिने नमः. ओम मूळपुरुषाय नमः. ओम वटवृक्षाय नमः. ओम देवादिदेवाय नमः. ओम भक्तिप्रियाय नमः. ओम शुद्ध ब्रह्मचैतन्याय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम करुणाकंदाय नमः. ओम त्रैलोक्याधिपतये नमः. ओम अनंताय नमः. ओम दंतनगरवासिने नमः. ओम अक्कलकोटवासिने नमः. ओम त्राताय नमः. ओम कलयुगी इच्छितदाताय नमः. ओम संसारश्रमणशकाय नमः. ओम विश्वविराट स्वरूपाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम कल्पवृक्षरूपाय नमः. ओम दयासागराय नमः. ओम पतितपावनाय नमः. ओम त्रिविधतापनाशकाय नमः. ओम चतुर्धामवासिने नमः. ओम योगक्षेमवाहिने नमः. ओम धाताय नमः. ओम मोक्षदाताय नमः. ओम श्रीपते नमः. ओम शिवविष्णुरूपाय नमः. ओम ब्रह्मज्योतिरूपाय नमः. ओम पुराणपुरुषोत्ताय नमः. ओम दिगंबराय नमः. ओम सत्यज्ञानरूपाय नमः. ओम श्री गुरु स्वयं दत्ताय नमः.
ओम शेषनारायणाय नमः. ओम सदाशिवाय नमः. ओम त्रिमूर्तिरूपाय नमः. ओम विश्वात्माय नमः. ओम मंगलमूर्त्यै नमः. ओम त्रिकालज्ञानाय नमः. ओम अहोनिसंभवाय नमः. ओम मूलाधाराय नमः. ओम विश्वसूत्रधाराय नमः. ओम जगन्नाथाय नमः. ओम अच्युतानंदाय नमः. ओम क्षमामूर्त्यै नमः. ओम आदिनारायणाय नमः. ओम सगुण निर्गुणाय नमः. ओम विश्वव्यापकाय नमः. ओम प्रकृतिपुरुषाय नमः. ओम सर्वसाक्षीभूताय नमः. ओम देवरूपाय नमः. ओम सर्वसाख्यदायकाय नमः. ओम वरदमूर्त्यै नमः. ओम कर्मफलदाताय नमः. ओम अजानुभाव्यै नमः. ओम अनंतसिद्धिदायकाय नमः. ओम कोटिब्रह्मांडनायकाय नमः. ओम नृसिंहभानाय नमः. ओम क्षीरसागरवासिने नमः. ओम प्रपंच परमार्थरूपाय नमः. ओम सर्वेश्वराय नमः. ओम स्वयंसिद्धिदायकाय नमः. ओम विश्वकुटुंबवत्साय नमः. ओम त्रैलोक्यनाथाय नमः. ओम त्रैगुण्यरहिताय नमः. ओम दशावताराय नमः. ओम ओंकार रूपाय नमः. ओम चतुर्युगी अवताराय नमः. ओम यज्ञरूपाय नमः. ओम अनंतशीर्षाय नमः. ओम अनंतभुजाय नमः. ओम पुण्यस्मरणाय नमः. ओम पूर्णब्रह्मरूपाय नमः. ओम भवसागर तारकाय नमः. ओम पूर्णधामाय नमः. ओम शांतिसागराय नमः. ओम द्वादशादित्या जनन्यै नमः. ओम वटपत्रशयनी नारायणाय नमः. ओम विश्वसंसार प्रतिबिंबरूपाय नमः. ओम संकल्पदिशदायकाय नमः. विश्वकालचक्राय नमः. पूर्णविरामाय नमः. ओम सकलतीर्थरूपाय नमः. ओम सर्वेश्वराय नमः. ओम अधर्मनाशकाय नमः. ओम त्रिभुतारकाय नमः. ओम विश्वंभराय नमः. ओम रुद्ररूपाय नमः. ओम सदा सर्वत चिन मूर्त्यै नमः. ओम विश्वकल्याण अवताराय नमः. ओम कलयुगी लीला अवताराय नमः. ओम जरा जन्म व्याधी विनाशाय नमः. ओम विश्वगुरुवै नमः. ओम ईश्वराय नमः. पुरुषोत्तमाय नमः. ओम क्षेत्रवासिने नमः. ओम विश्वपिताय नमः. ओम श्री हरि स्वामी राजाय नमः. ओम आद्यपुरुषाय नमः. ओम श्री गुरु स्वामी समर्थ अष्टोत्तरशतनामावली विश्वगुरु भगवत श्री स्वामी समर्थ पर्ण नमस्तु. श्री स्वामी समर्थ व्रतकथा. श्री स्वामी समर्थ व्रतकथा पोथीला अष्टगंध, फुलं, हळदी कुंकू, तुळशीपत्र अर्पण करून धूपदीप दाखवून नमस्कार करावा. श्री गणेशाय नमः, श्री गुरु स्वामी समर्थाय नमः असे स्मरण करून व्रतकथेला सुरुवात करावी. मायानगरी मुंबईमध्ये पत्नी घरकाम व पती मोलमजुरी करणारे एक गरीब परंतु सत्वशील दाम्पत्य आयुष्यभर काबाड कष्ट करून अत्यंत हालाखीचे जीवन व्यतीत करत असताना त्यांनी आपल्या एकुलत्या एक पुत्राचे पालनपोषण करून त्याला शिक्षण दिले. मुलाचे शिक्षण झाल्यावर मुलगा नोकरी करील आणि आपला आर्थिक परिस्थिती सुधारणा होऊन उतरत्या वयात सुखाचे दिवस येतील अशी त्यांना अपेक्षा होती. परंतु नियतीच्या मनात काही वेगळेच होते. शिक्षण पूर्ण होताच मुलाला खाजगी कंपनीत नोकरी लागली खरी, पण कलीच्या प्रभावाने मुलाला वाईट सवयी लागला. छंद व्यसन लागून तो पूर्णतः व्यसनाधीन झाला. मुलाच्या अशा प्रकारची अवस्था पाहून जीवनाचा अंत करावा असा विचार त्याच्या मनात वारंवार येत होता.
त्यांची ईश्वरावर पूर्ण श्रद्धा होती. ईश्वर आपल्याला एक ना एक दिवस सुखाचे दिवस दाखवील अशी त्या दोघांना आशा होती. म्हणून ते दाम्पत्य वेगवेगळी व्रतवैकल्पे करू लागली. यांची फळ म्हणून मुलांच्या वागणुकीत फरक पडला. पण पूर्वीच्या कर्जाच्या बोझामुळे घरात लक्ष्मी टिकेनाशी झाली. कर्ज फेडता फेडता नाकी नऊ येऊ लागले. घरही गहाण पडले होते. म्हणतात ना, नरकवास भोगताना जेवढे दुःख होत नाही त्यापेक्षा कितीतरी पटीने दारिद्र्य जीवन जग असताना दुःख यातना होतात. असा दारिद्र्य अवस्थेतही त्यांनी मुलाच्या विवाहाचा विचार केला. कारण विवाहानंतर सुनेच्या पायगुणाने तरी आमचे भाग्य उजळेल अशी त्यांची शेवटची आशा होती. मुलाचा विवाह झाला, सून घरात आली, परंतु नव्याची नवलाई याप्रमाणे काही दिवस गेले आणि काही दिवसांनी सुनेने आपले खरे रूप प्रकट केले. सासू सुनेची कडाक्याची भांडणे, कलह, सर्वांचे दुभंगलेली मने, त्यात आजारपणा, दुःख, दारिद्र्य, कर्ज, उपासमार, चिंता यांनी जीवन व्याकुळ होऊ लागले. एके दिवशी त्या काम करत असलेल्या घरात धर्मस्व परमपूज्य देवेंद्र गुरुजी यांनी लिहिलेले सुखी संसाराचे रहस्य, सुखी जीवनाची गुरुकिल्ली, यशस्वी जीवनाचे अनमोल रहस्य अशी बरीचशी पुस्तके पाहायला मिळावी. त्या मालकीणकडे एक पुस्तक वाचावयास नेऊ का असे विचारले. मालकीणने घेऊन जा म्हणताच कधी घरी नेते ते पुस्तक वाचते असे त्यांना झाले. पुस्तकाचे वाचन सुरू केले. वाचनाने त्यांचे मन चैतन्यमयी झाले. जीवन जगण्याच्या आशेचा किरण त्यांना दिसू लागला. गुरुजींनी भेटून आपली जीवनगाथा सांगावी, मार्गदर्शन घेण्याची इच्छा निर्माण झाली म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला. त्यांना गुरुवारी भेटावयास या असे सांगितले. गुरुवारी दोघे पती पत्नी येऊन त्यांनी स्वामी समर्थाचे दर्शन घेतले आणि आपली जीवन व्यथा सांगताना दोघंही ओक्सीबोक्शी रडले. त्यांची व्यथा ऐकून घेतली आणि त्यांना स्वस्तलिखित श्री स्वामी समर्थ 9 गुरुवारची व्रतकथा पोथी हातात देऊन 9 गुरुवारचे व्रत यथाशक्ती करण्यास सांगितले. त्यांनी भावभक्तीने श्रद्धापूर्वक 9 गुरुवार व्रतकथेचे विधिपूर्वक पूजन करून वाचन केले. 9व्या गुरुवारी उद्यापनही केले. वर्षभरातच त्यांच्या घरातील भांडणे, कलह शांत होऊ लागली. परिस्थितीत सुधारणा होऊ लागली. श्री स्वामी समर्थ 9 गुरुवाराच्या व्रतकथेने त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान प्राप्त झाले. आपल्या जीवनातही असे अनमोल क्षण यावेत, घरात सुख शांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून स्वामी समर्थाचे 9 गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक भक्तिभावाने केले पाहिजे. पूर्वी कर्नाटक प्रांतातील खेडमनूर गावातील चोळप्पा रामचंद्र नाईक नावाच्या भक्ताने पूर्वजन्मी स्वामींची अनन्य भावने सेवा केली होती. म्हणून त्यांच्या घरी पूर्वपुण्याईने प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराज स्वतःहून येऊन परमपावन चरणकमल त्यांच्या घरी विसावली होती. चोळप्पा खरोखरच भाग्यवान होता, कारण देवादिकांना सुद्धा ज्याच्या दर्शनाचे दर्शन होणे दुर्लभ असे भगवान स्वामी समर्थ चोळप्प्याच्या घरी स्वतःहून आले होते.
ज्या ब्रह्मांड नायक मूळ पुरुषाचे केवळ चरणस्पर्शाने दर्शनाने अनेक कमल पुष्प फुलतात, बज्जळ जीवांचा उद्धार होतो, जीवाला मोक्ष प्राप्ती होते, अशा स्वामी समर्थाचे दर्शन घडावे म्हणून तपस्वी योगी निराहार राहून मौन धरून कोणी एका पायावर उभे राहून कोणी आकाशाकडे पाहून त्यांच्या बिंदुरूपाचे ध्यान करून होम हवन करून भजन कीर्तन अन्नदान तीर्थात तर कोणी संसार सोडून संन्यास घेतो. असे पराकोटीचे स्वरूप असलेले अच्युतानंद श्री स्वामी महाराज 18 विश्व दारिद्र्य नांदत असलेले चोळप्प्याच्या भाग्योदय करण्यासाठी त्याच्या घरी जणू काही कामधेनूच्या रूपाने आले होते. श्री स्वामी समर्थ व्रतकथा संपूर्ण. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आहाराम पक्ष भोज्यम च नैवेद्य प्रतिगुहाताम असे म्हणून पुरणपोळी, खिचडी, बेसनचे लाडू, कडपोळी अथवा आपल्या घरात शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्याकरता ताट ठेवणार त्या जागी पाण्याने चौकन करून त्यावर ताट ठेवून गायत्री मंत्र म्हणताना 3 वेळा तुळशीपत्राने नैवेद्यासभोवती पाणी फिरवावे. तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उत्तरापाक्षशनं समर्पयामि, हस्तप्रक्षालं समर्पयामि, मुखप्रक्षालं समर्पयामि, करोदर्तनार्थे चंदनं समर्पयामि. श्री स्वामी समर्थच्या स्वामींच्या मूर्तीला चंदन लावून एक पडी पाणी तामणात सोडून नमस्कार करावा आणि श्री स्वामी समर्थाची आरती करावी. <coughs> सॉरी. जय जय श्री स्वामी समर्थाची आरती. श्री गणेशाय नमो नमः. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा, छेली ग्रामी तू अवतारलासी, जगदुद्धारासाठी राया तू फिरशी, भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव श्री स्वामी समर्थ. त्रैगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामर, शेषाधिक शिनले नलगे त्या पार, तेथे जड मूड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. देवादिदेवा तू स्वामी राया, निर्झर मुनिजन ध्याती भावे तव पाया, तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणांगता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव श्री स्वामी समर्था. अघटित लीला करुणी जडमूळ उद्धिरिले, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे, चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा, श्री स्वामी चरणानार विंदांपर्ण नमस्तू. उत्तर पूजा कशी करावी? व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून धूप दीप दाखवावा. स्वामींच्या मूर्ती व्यतिरिक्त इतर पूजा साहित्यावर पुढील मंत्र म्हणून अक्षदा घालाव्या. मंत्र कोणते आहेत?
यान्तु देवागणां सर्व पूजामादाय पार्थिवम इष्टकामप्रसिद्ध्यर्थं पुनरागमनायाच निर्माल्य वाहत्या पाण्यात सोडावे अथवा वड, पिंपळ अशा मोठ्या झाडांच्या बुध्याशी ठेवावे. पूजेत मांडलेल्या नारळाने सुवासिनींची ओटी भरावी. घरच्या देवापुढे ठेवलेले नारळ फोडून प्रसाद करावा. प्रत्येक गुरुवारची दक्षिणा एकत्र सांभाळून ठेवावी. उद्यापन झाल्यावर स्वामी समर्थाच्या मठात, मंदिरात दानपेटीत ती दक्षिणा टाकावी. व्रताचे नियम: सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. दिवसभर उपवास करावा. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा. स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोयर सुतक आल्यास व्रताचरण करू नये. उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करावे. काही महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तर उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार तुम्ही त्या पूजेमध्ये धरू नये. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करावे. व्रत करताना शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दक्षिणा करता बोलवावे. हे व्रत कोणत्याही जातीतील, धर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुलामुलींनी करता येते. सपत्नीक केल्यास अधिक उत्तम. दोघी नवरा बायकोंनी केले तर अधिक उत्तम. रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे. व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना या पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. 9 गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दहीभात ठेवावा. मुंग्यांना चिमूटभर साखर घालावी. गाईला चारा घालावा. या गाईची पोळी बनवावी. कुत्र्याला पोळी द्यावी. गरिबांना शिजलेले अन्न द्यावे. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आमचा उद्देश नसून केवळ भारतीय समाज मान्य असलेली कथा, उपाय, विधी या माध्यमातून आपल्यापर्यंत मी पोचवले आहेत. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Like, share, subscribe. Shri Swami Samarth. Comments box.